भूम तालुक्यातील नळी येथील तरंगे आश्रम शाळेतून बेपत्ता झालेल्या इयत्ता नववीतील आशिष बाळू काळे या विद्यार्थ्याचा मृतदेह चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी नळी वडगाव शिवारातील विहिरीत आढळून आलाय. या मुलाच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्यांवर कारवाई करा या मागणीसाठी मृतच्या नातेवाईकांनी शनिवारी दुपारी जवळपास एक तास नळी वडगाव फाटा भूम खर्डा मार्गावर रस्ता रोको आंदोलन केले आहे. आंदोलनास्थळी आंबी व भूम वाशी पोलिसांनी भेट देऊन नातेवाईकांची समजूत काढल्यानंतर मार्गावरील वाहतूक पूर्ववत केली. या मुलाच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्यांवर कारवाई करा या मागणीसाठी मृतांच्या नातेवाईकांनी शनिवारी दुपारी नळी वडगाव पाटीजवळ रस्ता रोको आंदोलन केले होते. यावेळी आंदोलकांनी ग्रामीण भागातील शाळा, निवासी शाळा आजही सुरक्षित नाहीत असा प्रश्न उपस्थित केलाय व काही त्यांच्या नातेवाईक यांनी आपल्या मुलांना रात्री शाळेतून आपल्या घरी घेऊन गेले. भूम तालुक्यातील नळी येथील विद्यार्थ्यांचा मृतदेह शाळेपासून काही अंतरावर असलेल्या विहिरीत आढळल्याने खळबळ उडाली आहे. यामुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरल्याची भावना आंदोलकांनी व्यक्त केली आहे. विद्यार्थ्यांचा मृत्यू कशामुळे झाला याचा तपास करून आरोपीवर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. दरम्यान या आंदोलनामुळे रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी वाहनांची लांबच लांब रांग लागली होती. मुलांचा मृत्यू हा अपघात नसून घात आहे असा आरोप केला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष गव्हाडे, बबलू सुरवसे, विशाल पवार व पत्रकार ह्यावेळी उपस्थित होते. maharashtra tv twenty four साठी धनसिंग साळुंके, खर्डा.
खरंच तर आजची घटना जी झालेली आहे दुर्दैवाची आहे, नळीमध्ये झालेली आहे ती. तर ही घटना म्हणजे खरंच तर विशेष म्हणजे हा murder आहे. आता कुठल्या पद्धतीचा murder आहे ते पोलीस चौकशी त्याचा करतील, परंतु जी ही घटना झालेली आहे, ही शाळा आहे, तर ह्या शाळेला शासनाने
समजून समजा. ही ना जेव्हा पहिल्यांदा फोन आला तेव्हा इथले सर लोक मला काय म्हणले, तुमचं मुलगा आशिष आलंय का? मी म्हणलं नाही आलेलं. मागणं सर लोक म्हणतात मुलाच्या आई बापाला कुणाला सांगू नका. मी म्हणलं कशामुळे सांगू नका, आमचं मुलगा ह्या गोष्टीवरनं किती दिवस झालं तुम्ही काल पोलीस लोकांना बी मी
परवा दिवशी म्हणजे दिनांक दोन दहा चोवीस रोजी नळी येथील आश्रमशाळेतील आशिष काळे आशिष बाळू काळे वय चौदा वर्ष हा मुलगा तिथून बेपत्ता झाल्याचं कळल्यानंतर काल आपल्याला पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर काल मी त्या प्रकरणात गुन्हा ऑलरेडी दाखल केलेला आहे किडनॅपिंगचा. आणि काल.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसाची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.